नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत चव्हाण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Pranil Group of Companies मध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार असाल किंवा तुम्ही भाजीपाला पिकं घेत असाल तर एक समस्या तुम्हाला खूप मोठी जाणवते की ज्यावेळेला तुम्ही तुमच्या फळ पिकामध्ये किंवा भाजीपाला पिकामध्ये सल्फेटयुक्त खतं देत असता, त्याबरोबर तुम्हाला इतर खतं जसं की 05234 किंवा फॉस्फरस बेस असणारी खतं तुम्हाला देता येत नाही. का? तर ज्यावेळेला ही दोन्ही खतं तुम्ही मिक्स करता त्यावेळेला हे खत जे आहे ते द्रावण जे आहे ते फाटतं आणि त्याच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स आहेत ते फिक्स होऊन जातात. शेतकरी मित्रांनो, हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे हा का कसा तयार होतो, काय होतं नक्की आणि याच्यावरती काय सोल्युशन करायचं हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण काय करूया, आपल्याकडे इथं झिंक सल्फेट आहे, तर झिंक सल्फेट आणि 05234 ही जर दोन खतं आपण एकत्रित केली तर त्याचं नेमकं काय होतं हे आता आपण पहिल्यांदा पाहून घेऊया. त्यासाठी मी इथं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला थोडंसं झिंक सल्फेट मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो हे झिंक सल्फेट टाकलेलं आहे आणि हे झिंक सल्फेट मी ह्या द्रावणामध्ये सगळं हे करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल की बऱ्यापैकी झिंक सल्फेट यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं 05234 जे आहे ते मिक्स करूया आणि हे आपण ज्यावेळेला मिक्स करतो त्यावेळेला आपल्याला असं जाणवतं की हे औषध आता फाटायला सुरुवात झालेली आहे. दुधाळ दुधी किंवा दूध फाटतं तशा पद्धतीचं हे द्रावण आपल्याला दिसायला सुरुवात होऊन जाते. तर याच्यामध्ये तुम्हाला हे दुधाळ औषध दिसत असेल, हे आपण पाहू शकतो. वरतून दाखवा की याच्यामध्ये तुम्हाला हे औषध द्रावण जे आहे ॲक्च्युली हे द्रावण फाटायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. हा झाला एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये झिरो सल्फेटयुक्त खत झिंक सल्फेट आणि जर 05234 घातलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जाणवतं की औषध जे आहे ते फाटतं. दुसरं आपण एक पाहणार आहोत की Pranil Group of Companies चं 04247 टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेड हे आपल्या उपकंपनीचं 04247 आणि मॅग्नेशियम सल्फेट ज्यावेळेला आपण एकत्रित करतो त्यावेळेला पण नक्की हाच प्रॉब्लेम येतो आणि मग याच्यावरती आपण काय सोल्युशन आणलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर याच्यासाठी मी पहिल्यांदा टिरॉन न्यूट्रिशनचं 04247 हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे पूर्णपणे विद्राव्य आहे. याचा वापर आपण द्राक्ष पिकामध्ये किंवा डाळिंब पिकामध्ये करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की हे द्रावण जे आहे ते बऱ्यापैकी पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता ज्या वेळेला मी याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकीन त्यावेळेला तुम्हाला असं हे औषध फाटलेलं पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये आपण हे मॅग्नेशियम सल्फेट टाकतोय, अगदी थोडंसंच टाकलेलं आहे आपण. तर हे तुम्हाला जाणवत असेल की हेही औषध फाटलेलं आहे. याच्यावरती पांढरे पांढरे कण वरती यायला सुरुवात झालेली आहे किंवा हे द्रावण एकदम गडद झालेलं आहे. आता हे आपल्याकडे दोन उदाहरणं आपण पाहिली की ज्यावेळेला याच्यामध्ये झिंक सल्फेट किंवा मॅग्नेशियम सल्फेट याच्यामध्ये ज्यावेळेला आपण फॉस्फेट बेस प्रोडक्ट वापरतो त्यावेळेला हे द्रावण जे आहे ते फाटतात. याच्यावरती तुम्हाला हे क्लिअर दिसत असेल पांढरे पांढरे कण आलेले, याच्यापेक्षा याच्यामध्ये तुम्हाला हे स्पष्ट दिसतंय कारण याचा कलर जो आहे तो कलर थोडासा गडद असल्यामुळे थोडासा तो लक्षात लवकर येत नाहीये. तर यामध्ये प्रणील ॲग्री सर्व्हिसेस LLPने तुम्हा सर्वांसाठी एक उत्पादन आणलेलं आहे ज्याचं अनावरण जे आहे ते अगदी थोड्या दिवसामध्ये होणार आहे. पण त्याच्या अगोदर माहिती तुम्हाला मिळण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर प्रणील ॲग्री सर्व्हिसेस LLPने तुमच्यासाठी खास प्रोडक्ट आणलेला आहे की जो प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे आणि जी रासायनिक खतं, महागडी रासायनिक खतं तुम्ही वापरली आहेत किंवा स्पेशालिटी फर्टिलायझर्स तुम्ही वापरलेले आहेत त्यातून न्यूट्रिएंट्स रिलीज होणार आहेत आणि हे रिलीज झालेले न्यूट्रिएंट्स तुमच्या पिकाला मिळणार आहेत आणि त्याच्यासाठी जो तुम्ही खर्च केलेला आहे त्या खर्चाचं तुम्हाला वापस तुमचा खर्च म्हणजे खर्चाचा योग्य नियोजन तुमच्या होऊन जाणार आहे. तर हे उत्पादन आहे, हे उत्पादन प्रणील ॲग्री सर्व्हिसेसने आणलेलं आहे. याचा जी मात्रा आहे ती एकरी 1 लिटर या प्रमाणात आहे. हे उत्पादन तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून वापरू शकता आणि आपल्या जमिनीमध्ये जी खतं फिक्स होऊन बसलेली आहेत त्या खतांना तुम्ही रिलीज करू शकता. तर आता मी तुम्हाला याचा डेमो दाखवतो की याच्यामध्ये ज्यावेळेला हे आपलं उत्पादन प्रणील ॲग्री सर्व्हिसेसचं आपण यामध्ये ज्यावेळेला मिक्स करतो त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की हे रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे द्रावण जे आहे ते तुम्हाला हळूहळू क्लिअर सोल्युशनमध्ये कन्व्हर्ट झालेलं दिसेल. थोडासा वेळ घेईल ते.
याच्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की जो पांढरा वरती थर आलेला आहे तो थर गेलेला आहे आणि क्लिअर सोल्युशन तयार झालेलं आहे. आणि ह्या सोल्युशनच्या माध्यमातून तुम्हाला एक समजून येईल की जे औषध आपलं फाटलेलं होतं त्या औषधाचं पुन्हा एकदा ते विद्राव्य स्वरूपामध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे आणि यामधले जे न्यूट्रियंट्स आहेत ते न्यूट्रियंट्स तुम्हाला तुमच्या पिकांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी प्रणील ॲग्री सर्व्हिसेसच्या उत्पादनानं मदत केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या उत्पादनाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आणि हे उत्पादन काय आहे, त्याचं नाव काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.